एका चारचाकी वाहनातून Kolhapur आत मद्याची विनापरवाना वाहतूक होणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि लक्ष्मीपुरी पोलिसांना मिळाली. आज महापालिका परिसरात पोलिसांनी छापा टाकून वाहनासह एकूण 9,15,000 रुपयांचं साहित्य जप्त केलं. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. एका चारचाकीतून मद्याची विनापरवाना वाहतूक होणार असल्याची माहिती Kolhapur स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे योगेश गोसावी आणि गजानन गुरव या पोलिसांना मिळाली. त्यानुसार या दोन्ही पथकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक महापालिका परिसरात सापळा लावला. दरम्यान माळकर तिकटीजवळ संशयित वाहन येताच पोलिसांनी त्या वाहनाचा ताबा घेतला. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये देशी विदेशी दारू आढळली. ही दारू लक्ष्मीपुरीतील रोहित वाईन्समधून आणल्याचं पुरुषोत्तम राणे आणि संदेश राणे यांनी पोलिसांना सांगितलं. या दोघांना ताब्यात घेतलं आणि वाहनासह एकूण 9,15,000 रुपयांचं साहित्य जप्त करण्यात आलं. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्यासह लक्ष्मीपुरीचे अंमलदार आबिद मुल्ला, संतोष कुंभार, प्रीतम मिठारी यांनी केली.